तुम्ही कोकणामध्ये राखणदाराच्या अनेक गोष्टी ऐकल्या असाल, परंतु मी आज तुम्हाला गुहागरचे साडेचारशे वर्ष रक्षण करणाऱ्या अशाच एका राखणदाराला भेटवणार आहे. याच राखणदाराची माहिती घेऊया. चला गुहागर बघूया सिरीजच्या पहिल्या भागामध्ये. तर आज आपण आलो आहोत सिद्धीचा उजवा हात समजला जाणाऱ्या गुहागर येथील अंजनवेल गावातील गोपालगड किल्ल्याला भेट देण्यासाठी. आपण बघत असलेला हा प्रवेशद्वार किल्ल्याच्या पूर्व बाजूस असून हा गौमुखी प्रकारातील प्रवेशद्वार आहे. किल्ल्यामध्ये प्रवेश करताच तुम्हाला काही अंतरावर एक पाण्याचं तळं दिसेल, ज्याचा आकार खूपच प्रचंड असून त्याचं काम पाणी साठवण्याकरता होत असावे. त्यालाच लागून अन्नधान्य साठवण्यासाठी बनवलेल्या कोठाराच्या इमारतीचे अवशेष आपल्याला बघायला भेटतात. किल्ल्यावर जमिनीकडील बाजूनी होणाऱ्या आक्रमणातून रक्षण करण्याकरता मोठमोठे खंदक खोदलेले आहेत. किल्ल्याच्या पश्चिमेच्या बाजूस किल्ल्यावरील सर्वात उंच बुरुज आहे. या बुरुजाचं मुख्य उद्दिष्ट हे सागरातील व्यापारी मार्ग व आजूबाजूच्या प्रदेशावर लक्ष ठेवण्याकरता होत असे. किल्ल्याचे एकूण क्षेत्र सतरा ते अठरा एकर असून त्याची सुरुवात अंजनवेलमधील भोईवाडीपासून होते. किल्ल्याला एकूण सोळा बुरुज असून त्यातील चौदा बुरुज जमिनीवर तर दोन बुरुज समुद्रात आहेत. सोळाशे एकोणसत्तरमध्ये कोकण मोहिमेत हा किल्ला मराठ्यांनी आदिलशाहीकडून जिंकून घेतला. त्यापुढे सोळाशे नव्याण्णवला जंजिरेकर सिद्धींनी हा किल्ला स्वतःच्या ताब्यात मिळवला. सतराशे पंचेचाळीसमध्ये परत हा किल्ला तुळोजी आंग्र्यांनी जिंकून घेतला. सतराशे छप्पनला इंग्रजांच्या साहाय्याने पेशव्यांनी हा किल्ला त्यांच्या ताब्यात घेतला. परंतु अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी जसे इतर किल्ले घेतले तसा हा किल्लासुद्धा जिंकून स्वतंत्र काळापर्यंत स्वतःच्या ताब्यात ठेवला.